सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
बहे पुलाजवळ गांजा विक्रीसाठी आलेले एकास अटक, ईश्वरपूर पोलिसांची कारवाई. गांजा विक्रीसाठी आलेल्या विशाल वैजीनाथ कर्नुरे, वय 21, राहणार पेठ कराड, जिल्हा सातारा याला ईश्वरपूर पोलिसांनी मुद्देमालासह अटक केली. त्याच्याकडून 1,22,850 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई शुक्रवारी सायंकाळी ईश्वरपूर ते नरसिंहपूर मार्गावरील बहे पुलाजवळ करण्यात आली. त्याला आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने सोमवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत पोलीस हवालदार कुबेर जयसिंग खोत यांनी फिर्याद दिली आहे. मार्गावरील बहे पुलाजवळ गांजा विक्रीसाठी आल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली ईश्वरपूर पोलीस ठाण्याचे स्थानिक गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले. यावेळी बहे पुलाच्या दक्षिणेकडील बाजूस कच्च्या रोडवर एक इसम पिशवी घेऊन भांबावलेल्या स्थितीत थांबलेला दिसला. पोलिसांचा सुगावा लागताच तो पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 62,850 रुपये किमतीचा 2.514 किलोग्रॅम गांजा तसेच 60,000 रुपयांची दुचाकी गाडी क्रमांक MH 50 P 6440 असा एकूण 1,22,850 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.